पावसाचा जोर वाढणार आहे. खूप जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. काही भागांमध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. आता सध्या बघितला तर जे काही बंगालच्या उपसागरातून वादळ किंवा जो काही कमी दाब आलेला आहे, या वादळाचा केंद्रबिंदू आपण स्क्रीनवर बघू शकता, मध्य महाराष्ट्राच्या परिसरावर बघायला मिळत आहे. तर यातील आसपासच्या भागामध्ये आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर पावसाचा जोर वाढणार आहे. काही जिल्ह्यांना संध्याकाळपर्यंत जोरदार ते अतिजोरदार तर काही भागांमध्ये अतिवृष्टी देखील होण्याची शक्यता आहे. या कमी दाबामुळे मोठ्या प्रमाणात जे काही बाष्प आहे ते अरबी समुद्रातील खेचले जात आहे. जसजसा हा कमी दाब किनारपट्टीकडे येईल तसतसा पाऊस आणखी वाढणार आहे, कारण की मोठ्या प्रमाणात बाष्पाचा पुरवठा आहे हा अरबी समुद्रातून होणार आहे. त्यामुळे खूप जबरदस्त पाऊस इथून पुढे 12 तास होण्याची शक्यता आहे. तर काही जिल्ह्यांना अलर्ट आहे. काही भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार असा पाऊस सर्वदूर पडण्याची शक्यता आहे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर या भागांना पावसाचा अलर्ट आहे. पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, हा जो परिसर आहे अहिल्यानगर आणि आसपासचा परिसर, डोंगरवाडी, कुडगाव, शिरल, पाथर्डी, अहमदपूर तसेच इकडं राहुरी, श्रीरामपूर या भागांमध्ये जोरदार तर भाग बदलत अतिजोरदार पावसाची देखील शक्यता आहे. बहुतांश भागामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण आहे. बहुतांश भागामध्ये सर्वदूर असा पाऊस या परिसरामध्ये चालू आहे. अधूनमधून जोर या परिसरामध्ये वाढण्याची शक्यता आहे. मुख्यत्वे करून अहमदनगर शहराच्या आसपासच्या परिसरामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. नाशिक आणि आसपासच्या भागामध्ये देखील सर्वदूर पाऊस चालू आहे. तर अधूनमधून बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर वाढेल. त्यामध्ये मुख्यत्वे करून पश्चिम पट्ट्यामध्ये, नाशिकच्या पश्चिम भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. तसेच नाशिकच्या दक्षिण भागामध्ये देखील काही परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. त्यामध्ये कोणता परिसर येतो दक्षिण भागामध्ये, तर सिन्नर, इगतपुरी, राजूर, संगमनेर, श्रीरामपूर या भागांमध्ये, या पट्ट्यामध्ये बऱ्याच भागामध्ये जोर पावसाचा जास्त राहील. संततधार स्वरूपाचा पाऊस, मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. उत्तर कोकणामध्ये मुंबई, पालघर, ठाणे या भागांमध्ये देखील पावसाचा जोर जास्त राहील. घाटमाथ्याच्या ठिकाणी धुवाधार, कोसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळण्याची शक्यता आहे. किनारपट्टी लगतच्या भागांना देखील अलर्ट आहे. मुंबई, ठाणे, पनवेल, वसई विरार, पालघर या भागांना जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर कोकणालगतचा नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर या भागांमध्ये देखील जोरदार ते अतिजोरदार पाऊस, संततधार स्वरूपाचा पाऊस, सर्वदूर हा पाऊस असणार आहे. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागामध्ये दुपारनंतर जरी पावसाचा जोर कमी असला तरी पण हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. पुण्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा जोर राहील. त्यामध्ये उत्तर परिसरामध्ये कोणता परिसर येतो, चाकण, कामशेत, मंचर या पट्ट्यामध्ये पाऊस आपल्याला जास्त बघायला मिळेल. सर्वाधिक पाऊस दुपारनंतर मुंबई आसपासच्या परिसरामध्ये आणि मुंबई लगतचा जो काही नाशिकचा इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हा जो परिसर आहे या भागांमध्ये जबरदस्त पाऊस पडण्याची आता लगेच दुपारनंतर शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत आणखी जोर या परिसरामध्ये वाढण्याची शक्यता आहे.
नाशिकच्या उत्तर परिसरामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये जोरदार पाऊस बऱ्याच ठिकाणी असेल. सर्वदूर असे हलक्या मध्यम पावसाला पोषक वातावरण आहे. भाग बदलत मध्यम ते जोरदार पाऊस आहे ठिकठिकाणी या परिसरामध्ये बघायला मिळेल. त्याचबरोबर मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव मुख्यत्वे करून जो काही पूर्व भाग आहे, सॉरी पश्चिम.